krushi varta channelमध्ये मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण प्रगतशील शेतकरी यादवराव पठारे यांच्या शेतावरती आलेलो आहोत. तर त्यांचा परिचय द्यायचा झाला तर धामोरी तालुका नेवासा या गावातील प्रगतशील शेतकरी आहेत. तर त्यांच्या आज कपाशी प्लॉटवरती आज खास आपण भेट द्यायला आलेलो आहोत. तर त्यांचा कपाशी प्लॉट पण आज आपण पाहणार आहोत. आणि पुढील वर्षासाठी अनेक शेतकरी मित्रांना कपाशी कोणती करावी यासाठी समजत नाही, त्यामुळे खास तुमच्यासाठी आज ही व्हरायटी आपण घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून शेतकऱ्याच्या मनामध्ये पण संभ्रम येथे होणार नाही आणि पुढच्या वर्षीला आपण ही व्हरायटी नक्कीच येथे करू शकाल. तर पूर्ण आता आपण ही कपाशी येथे मित्रांनो पाहू शकता. आता या कपाशीला जवळजवळ साडेतीन महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत. तर शेतकऱ्याची यशोगाथा तर आपण घेणारच आहोत. तत्पूर्वी आपण पूर्ण झाड एकदा पाहून घ्या. आता हेच झाड नाही तर पूर्ण आपण संपूर्ण इकडे पण झाडं आहेत, पूर्ण प्लॉट आपण पाहू शकता. एकदम जबरदस्त त्यांनी डेव्हलप केलेला आहे आणि खूप अशी चांगली व्हरायटी मित्रांनो ही आहे. तर आपण आता या कैरीची जर संख्या जर पाहिली तर पूर्ण आता शेतकरी आपल्याला हे सांगणार आहेत की किती कैऱ्या आहेत, त्यांनी मोजलेल्या आहेत, दोन वेचण्या याच्यामध्ये झालेले पण आहेत. तर आता त्यांच्या तोंडून आपण ही पूर्ण यशोगाथा त्यांची ऐकणार आहोत.
नमस्कार, मी यादव विठ्ठल पठारे, राहणार धामोरी, तालुका नेवासा. आणि ही मी केलेली अजित अकरा नव्याण्णव ही अशी व्हरायटी आहे आणि ही पहिल्याच वर्षी मी केलेली आहे. परंतु मला त्याचा अनुभव असा आलेला आहे, कारण इतर जातीची ह्या वर्षी खूप पातेगळ झालेली, पण ही अजित अकरा नव्याण्णव या जातीची पातेगळ आजी म्हणजे झालेली आहे, पण इतर कपाशीच्या मानाने खूप कमी आहे. आम्ही त्याचे दोन अडीच महिन्याचे कपाशी झाल्यानंतर शेंडे प्रत्येक खोडून घेतलेले आहे आणि आज मी तिला दोन यचण्या होऊन या झाडाला जवळजवळ ऐंशी नव्वद कैरी पक्की झालेली आहे. आणि म्हणजे माझा पहिल्या वर्षाच्या मानाने मला हा कपाशीचा अनुभव खूप चांगला आलेला आहे. इतर कपाशीच्या मानाने मला वाटतं हिला पंधरा ते वीस क्विंटल एकरी ॲव्हरेज होईल असं मला वाटतं.
आता एकंदरीत जर पाहिलं तर याची लागवड जी आहे तर या सरीतलं अंतर तुम्ही किती ठेवलेलं होतं पहिलं
या सरीतलं अंतर साडेचार फूट अंतर आहे या सरीमध्ये,
आणि दोन झाडामधील अंतर दोन फूट.
दोन फूट. हां,
तर आता याला रासायनिक खत तुम्ही पहिलं काय दिलेलं आहे, किती डोस झालेले आहे आतापर्यंत?
याला जेमतेम दोन डोस झालेले, एकरी दोन बॅगा डी ए पीचे वापरलेले.
दोन बॅग डी ए पीचे.
हां,
आणि रासायनिक फवारणीचा जर विचार केला तर रासायनिक स्प्रे किती दिले आजपर्यंत?
इतर कपाशीच्या मानाने मी इथं मागच्या वर्षी सहाशे एकोणसाठ इतर जाती केल्या होत्या, त्या मानाने हिला खूप फवारणीचा खर्च मला कमी आलेला आहे. मी जेमतेम तीन फवारणी दिलेली आहे आजपर्यंत.
हां, तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण आता तुमच्या समोर प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट आपण पाहू शकता. तर जवळजवळ शेतकरी सांगतात की सत्तर ऐंशी कैरी आता सध्याला पूर्ण पक्व झालेली आहे. म्हणजे आता बोंड मित्रांनो पाहू शकता, शेंड्यापर्यंत बोंड आहेत आणि शेंडा खोडणी यांनी पूर्ण याची केलेली आहे. तर झाड पण मित्रांनो आता आपली उंची जवळजवळ साडेपाच फुटाच्या वरती आहे आणि आपल्या उंचीच्या वरती अर्धा फूट झाड आहे, म्हणजे सहा फूट या झाडाची हाईट आहे. तर बोंड मित्रांनो भरभक्कम फुल अशी बोंड आहेत आणि कापूस पण वेचणीस खूप असा सोपा आहे. अजित सीडचं अकरा नव्याण्णव हे वाण आहे. तर पुढील सीझनसाठी कैरी पण आकाराने शेतकऱ्याचा अनुभव आहे आणि आपण स्वतः पाहतो आहोत.
कैरी आकाराने मोठी.
कैरी आकाराने खूप अशी मोठी आहे, पाहू शकता आपण. हे पहा, वरची कैरी आहे. आता खालची जर पाहिली तर याच्यापेक्षा मोठी आहे. जवळजवळ सहा साडेसहा ग्रॅमपर्यंत एका कैरीचं म्हणजे कापसाचं जे वजन आहे ते भरू शकतं, अशी ही व्हरायटी आहे. तर पुढील वर्षासाठी निश्चित मित्रांनो अजित सीडचं अकरा नव्याण्णव हे वाण आपण करू शकता. आता प्लॉट आपण पूर्ण पाहू शकता, अजून पण जवळजवळ साडेतीन चार महिन्याचा प्लॉट आहे, पूर्ण ग्रीनरी कपाशीवरती टिकून आहे. तर निश्चित आपण हे वाण पुढील वर्षासाठी करू शकता. अजित सीडचं अकरा नव्याण्णव हे वाण उंच वाढणारी ही व्हरायटी आहे. रोगकिडीला निश्चित कमी बळी पडणारी ही व्हरायटी आहे. बोंडाचा आकारमान खूप असं मोठं आहे. कापूस आपण समोर पाहत आहात, धागा खूप असा लांब आहे, पाच पाकळ्याची व्हरायटी आहे. पाहू शकता आपण हे पहा, कापूस वेचणीला खूप असा सहजरीतीने निघतो आणि एकदम पांढरा शुभ्र कापूस आहे. निश्चित आपण ही व्हरायटी करू शकता. रोगकिडीला सहनशील व्हरायटी आहे. पाहू शकता आपण पूर्ण प्लॉट समोर आपण पाहत आहोत. तर अशा पद्धतीमध्ये आपण ही व्हरायटी करू शकता. अंतर जर ठेवायचं झालं तर भारी जमिनीमध्ये साडेचार बाय दोन असं अंतर आपण ठेवू शकता. हलक्या जमिनीमध्ये आपण आपल्या अनुभवानुसार अंतर येथे ठेवा, हलक्या आणि मध्यम जमिनीसाठी. तर निश्चित व्हरायटी मित्रांनो चांगली आहे, निश्चित आपण करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.
धन्यवाद.